फायनली मी विचार केलाय की मी Oviला काय विचारणार आहे, त्याचा अर्थ काय, म्हणजे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा त्याचा समज काय तुमचा. समजलं मला काय म्हणायचं? नाही समजलं तोय, पण साला मला आता काम लागलंय आणि किचकट काम लावलंय. असं कुठलं अचिव्हमेंट करायला खूप मजा येते. आणि मेन आजचा जो थीम आहे आपल्या व्हिडिओचा, गुड मॉर्निंग माझ्या सगळ्याच मराठीच्या परिवारला. हॅपी ट्यूजडे. ट्यूजडे ना? किती विचार करावा लागला मला बोलायला.
अंगारकी.
हा, आज अंगारकी आहे.
अंगारकी.
अरे वा, मग काय स्पेशल आहे आपल्याकडे?
वालाची भाजी,
अच्छा, माय फेवरेट वालाची भाजी अँड
लाल माठ.
लाल माठ, दोन्ही फेवरेट भाज्या माझ्या. Good morning. अय गुड मॉर्निंग. अरे मॉर्निंग टी आलेला आहे माझा, thank you. पर्यंत पण आता योगा करायला जाणार आहे, है ना? तुम्ही नाही पिता चहा?
नाही, तिथं कधीच आहे नाही.
हो,
गोड नसेल तर चहा नाही आवडत मला.
हे बरं आहे, पण चहा पाहिजे असं मला तर वाटतं. विदाऊट शुगर का असे ना, हळदीवाली आहे ना म्हणून
मी आल्यावाली पण बिना साखरेची.
चहा तर पाहिजे यार. तुम्ही काय प्रेफर करता अर्ली मॉर्निंग, चहा, कॉफी का दूध? खूप जण दूध पण पितात, दूध पण चालेल मला, पण चहा पाहिजे. व्हाईट ऑर्गन्स असं जागे करतात सगळे. तुम्ही काय खाताय सकाळी सकाळी? एवढं सकाळी कसं जाते तुम्ही?
सकाळ किती वाजता उठले?
मग किती वाजता उठले?
6 वाजता.
काय उठून पाणी जातं मग, पाणी जातं म्हणून.
पाण्यासाठी.
हे बघ, आत्ता पाऊस चालू, आता ऊन तर परत पाऊस चालला. हे मस्त आहे, असं वातावरण पाहिजे. पण फक्त ऑफिसला जाताना पाऊस नाही आवडत मला, कंटाळा येतो. भिजत भिजत जायला नाही, तरी पण भिजत जातो.
रेनकोट असतो ना. कसं काय?
कसं काय म्हणजे ते भिजतं, ते थ्रेडिंग असते तिथून पाणी जातं यायला. आणि तसाच रेनकोट घालून राहिलं तर गरमीने भिजायला होतं. चला व्यायाम करायला जाऊया. बारीक बारीक पाऊस आहे. व्यायाम करायला जायच्या आधी एक डोक्यात विचार आलाय. मी विचार करतोय Oviला आज एक चॅलेंज नाही, ऍक्च्युली एक प्रश्न विचारून बघूया, तिचं त्याबद्दलचं समज काय आहे ते जाणून घेऊया. कारण आता ती पण 9 वर्षाची होईल, तिला पण असे समज आली आहे, गोष्टीची जाण आहे असं मला वाटतं. सो तिच्या काही गोष्टींबद्दलचे पर्स्पेक्टिव्ह काय किंवा तिचे अर्थ ती काय लावते हे बघायला मजा आहे. सो आधी मी व्यायाम करून येतो आणि मग ठरूया आपण की तिला काय विचारायचं. आज पण सध्या तरी कोण नाही आहे. आता वाजले किती बघा, 8:55. मला माहिती आहे कोण ना कोण येणार. एवढा तर राजा माणूस नाही मी, किंवा लकी नाही की एकटा व्यायाम करेल. येईल येईल, आपण चालू करूया. चला.
ओके ओके, झाला माझा व्यायाम. बोलू ना, कोण ना कोणी येणार जिममध्ये. गर्दी होतेच युजली, एवढी मोठी कॉम्प्लेक्स आहे आमची, जिम खाली थोडी राहणार. ओके, फायनली मी विचार केला आहे की मी Oviला काय विचारणार आहे. सो Oviला मी एक मराठी शब्द विचारणार आहे. बेसिकली तो शब्द आहे समाधान. आणि ऑब्व्हियसली आपल्याला तर माहिती आहे सगळ्यांना की समाधान काय असतं आणि त्याचं समाधान कशात म्हणायचं आहे. प्रत्येकाचं डेफिनेशन वेगळं आहे समाधान, पण आपण जाणून घेऊया Oviचं डेफिनेशन काय आहे समाधानबद्दलचं. सो चला, मजा येईल बघायला, तिचा आन्सर ऐकायला मजा येईल. चला, आता तो जिमला जायचं आहे, वर जायच्या आधी म्हटलं बाईक जरा पुसूनच घेऊया, कपडा इकडेच आहे ना, असाच हात मारून घेऊया, म्हणजे असं बाईक रेडी, वेळ पण वाचेल. यार मला एक सांगा, तुमचं लाईकचं किंवा सबस्क्राईबचं बटन खराब झालंय का यूट्यूबचं? प्लीज यार सबस्क्राईब करा यार, लाईक करा यार, कसं मोटिवेशन मिळेल मला. झाली, थोडं काम वाचलं. असं रोज एक हात हात मारला तर माझा वेळ वाचेल ना. सो मित्रांनो, मी फायनली घरी आलोय. Ovi आतमध्ये काहीतरी करते, आता मी तिला बोलवतो आणि तिला विचारतो. ओके Ovi, इकडे या, इकडे या. काय करत होते?
ते आतमध्ये होत.
हातात काय आहे? काहीतरी आहे हातात, असतंच किचन.
पप्पा.
अरे ही कोणाची राखी आहे? अरे कोणाची आहे तिथं बोला. पण हाय कोणाची?
ती रोशन काकाची.
ती राहिली तुमच्याकडे?
हो.
अरे रोशन काका, तुमची राखी राहिली इकडे, मी रिटर्न करेल.
मी रिटर्न कर.
एक एक बसा, आपण एक चॅलेंज.
कोणतं चॅनल?
कोणतं चॅलेंज? चॅलेंज आपण चॅलेंज करूया. ओके, चॅलेंज नाही, बेसिकली मी तुम्हाला एक मराठी शब्द देणार.
मराठी शब्द.
ओके, जोरात बोलायचं. ओके, आपल्या व्ह्युअर्सला ऐकायला गेलं पाहिजे.
हम्म. हां.
मी एक मराठी शब्द देणार, त्याचा अर्थ काय तुमच्या हिशोबाने, ठीक आहे?
हां.
तुमच्या हिशोबाने.
सेंटेन्स मध्ये पण बोलू शकतो.
नाही नाही, अरे सेंटेन्स नाही बनवायचं. त्याचा अर्थ काय, म्हणजे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा त्याचा समज काय तुमचा. समजलं मला काय म्हणायचं? नाही समजलं? सो हा मिनिंग नाही, मिनिंग नाही, तुमचं मत काय ते समजेल. पहिले मी वर्ड देतो, ठीक आहे, वर्ड देतो, त्याच्याबद्दल मिनिंग सांगायचं आणि त्याच्याबद्दल 5 गोष्टी सांगायच्या मला की काय असतं, ठीक आहे. तो वर्ड आहे, आपण भरपूर वेळा वापरतो, समाधान,
हॅपीनेस.
हॅपीनेस. डिफाईन करा ना त्याला. डिफाईन म्हणजे बोलतो ना आपण, एलॅबोरेट करा म्हणजे, पण म्हणजे काय समाधान?
सुखमध्ये राहायचं.
समाधानचा अर्थ काय? म्हणजे happiness is the right word, कळलं? हॅपीनेस बरोबर आहे, पण समाधान कशात असतो अशा मला 5 गोष्टी सांगा. समाधान कशात असतो अशा मला 5 गोष्टी सांगा.
चांगला दिवस गेला तर.
चांगला दिवस गेला तर समाधान असतो. हो, बरोबर आहे. दिवस आपला चांगला जातोय त्याच्यात समाधान मानलं पाहिजे, बरोबर. दुसरं?
आणि मग चांगली कामं केली तर.
चांगली कामं केली तर म्हणजे समाधान होणार.
म्हणजे चांगली काम म्हणजे नीट कामं केली तर.
म्हणजे नीट कामं केली तर म्हणजे चांगली कामं म्हणजे कोणाला हेल्प किंवा हेल्प, Help, okay.
हा, हेल्प हेल्प. हा.
So कोणाला हेल्प केलं तर त्याच्यात तुम्हाला समाधान मिळतं. मिळतं नक्की?
हो.
मग मला का नाही हेल्प करत रे?
<laughs>
जोक सकट, जोक सकट. हा, दोन झाल्या, अजून तीन बाकी आहे.
दोन.
हा, समाधान.
नीट राहिलं की, क्लीन राहिलं की.
जे बाबाला बॉम्बे खाण्यात नाही मिळत आहे.
ए, एडिट होणार आहे काय? बोंबील खाण्यात, मी बोंबील खाण्यात समाधानी आहे. ए काय पण आहे ना होई आहे की नाही?
हा होई नाही. एक दे एक दे, what is एक दे एक दे.
ए तुम्ही इन्फ्लुएन्स करताय, थांबा जरा एक मिनिट. तिने दोन सांगितले चांगले. ओके, तिसरं काय बोलले?
तिने चांगले सांगितले, पण मी
कपडे.
नीट नीट राहायचं.
खरंच सांगितले.
अच्छा, म्हणजे आपण नीट राहतो, आपल्याकडे घालायला चांगलं नीट राहतो.
बी थँकफुल टू अदर्स, म्हणजे अदर थिंग्स.
नाही नाही नाही, नीट नीट राहतो याचा अर्थ काय मला ते सांगा.
अरे म्हणजे एकदम क्लीन राहायचं.
आपण त्याच्यात तुम्हाला समाधान मिळतं म्हणजे म्हणजे कपडे चांगले घालतोय ते असं का दुसरं काय?
हा. कपडे चांगले घालतो.
अच्छा, त्याच्यात समाधान आहे.
हा. आणि ग्रॅटिट्यूड.
ग्रॅटिट्यूड, मोठे मोठे शब्द मारते ही.
ग्रॅटिट्यूड.
ग्रॅटिट्यूड, ग्रॅटिट्यूड मध्ये काय आता तुम्ही ना भलताच विषय फिरवला. ग्रॅटिट्यूड म्हणजे काय?
थँकफुल.
थँकफुल असणं, बरोबर. हा ठीक आहे, मग तुम्ही थँकफुल आहे माझ्यासाठी?
थँकफुल.
हा आहे का? थँकफुल आहे?
तुम्ही खाऊ देता याच्यासाठी.
अरे खाऊ देतो याच्यात, फक्त खाऊ देत नाही मी, भरपूर काय काय देतो, प्रेम देतो, सगळं देतो, असं देतो ना का नाही देत?
हा, भरपूर काय काय देता. हा. हा हा हा, देता.
ए जोड नाही बघताय लोक.
अरे देता.
ठीक आहे ठीक आहे, पण तुम्ही तीन गोष्टी सांगितल्या, अजून दोन बाकी आहेत समाधानच्या.
ए नाही, चार झाले घेतले.
नाही, ग्रॅटिट्यूड वेगळं झालं. समाधान म्हणजे पहिले तुम्ही काय बोलले? तुम्हीच विसरले, मीच विसरलो. काय बोलले पहिलं? काय बोलले पहिलं? ठीक आहे, जी काय पहिलं बोलले ते आपण नंतर बघू. पहिलं बोलले तुम्ही, काय बोलले रे Ovi पहिलं तुम्ही?
अरे मी पण चांगला दिवस गेला तर.
हा बरोबर, चांगला दिवस गेला तर, चांगले कपडे घातले असतील तर. पण अजून दोन सांगा.
दोन.
तुम्हाला समाधान वाटतं, अरे बापरे हे काम केलं मला समाधान वाटतं, असं अशा कुठल्या गोष्टी आहेत, कुठल्या गोष्टीत समाधान वाटतं?
हा.
आता तुम्ही बोलले ना
ट्रीजशी बोलताना मला समाधान.
ट्रीजशी बोलताना तुम्हाला समाधान वाटतं?
ट्रीज पण जिवंत असतात ते बोलू शकता.
हा काय जोरात बोला, ऐकायला नाही.
ट्रीज पण जिवंत असतात ते बोलू शकता.
हो, अच्छा, त्याच्यात त्याला समाधान वाटतं. ओके, आणि लास्ट
चांगलं एकदम एकदम चांगलं जेवण मला समाधान वाटतं.
चांगलं जेवण आलं शेवटी, जेवण आलं म्हणजे चांगलं जेवण खाल्लं की तुम्हाला समाधान वाटतं, है ना?
जेवण. हा हा, चांगलं जेवण.
मग घरातलं का बाहेरचं? ए ए ए ए, मला माहिती हिला काय आवडतं, दातात अडकेपर्यंत.
घरातलं. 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 घरात.
दातात अडकेपर्यंत, जोपर्यंत दात त्याला अडकत नाही <laughs> तेव्हापर्यंत तिला समाधान वाटत नाही. ठीक आहे, ठीक आहे.
अरे अरे नाही, घरचं बोलते.
घरचं बोलते होते, मम्मी वाईट वाटेल ना, घरचं बोलायचं. ठीक आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. नाही, व्हेरी गुड. चांगल्या 5 गोष्टी सांगितल्या तिने समाधानचं, आणि व्हेरी गुड. असं समाधान प्रत्येक गोष्टीत मानलं पाहिजे, कळलं? आणि आता मी तुम्हाला काही गोष्टी शिकवतो. समाधान पहिली गोष्ट आपल्याकडे जी आहे, कळलं का?
हम्म,
आपल्याकडे जसं की आता तुमच्याकडे कपडे आहे, कळलं? तुम्हाला खायला मिळतंय, मम्मी चमचमीत करून देते, ठीक आहे?
हम्म.
तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टी, स्कूलच्या गोष्टी, हे सगळं सगळं मिळतंय ना टाइम टू टाइम, ह्याच्यात समाधान मानायचं, कळलं?
पप्पा, पप्पा, दुसरा वर, दुसरा वर.
हा, हा. काय दुसरा वर्ड नाही, एकच वर्ड, हा एकच वर्ड होता, पण व्हेरी गुड. सो मी काय बोललो, जे तुमच्याकडे आहे त्याच्यात समाधान मानायचं. हे कपडा लत्ता सगळं जे तुमच्याकडे आहे ना, ह्याच्यात खूप समाधान मानायचं, कळलं? कारण लोकांना ना खूप असं मिळत नाही कोणाकोणाला, कळलं? तुम्हाला मिळतंय. ओके, सो व्हेरी गुड. तुमचं डेफिनेशन पण मला आवडलं समाधानचं, पण ह्या गोष्टी पण जे मी जे सांगितले, ओके, व्हेरी गुड. जा आता अभ्यास करा, म्हणजे आम्हाला समाधान वाटेल. <laughs> सो कसं वाटलं तुम्हाला ओवीचं उत्तर हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. Okay, thank you Ovi, very good. जा अभ्यास करा. सो मला ते आवडले ओवीचे उत्तर, आणि मला आवडतं की Ovi पण बघते की, आणि आनंद झाला की Oviला याचे अर्थ खरंच कळतात, समाधान म्हणजे काय. पण तुम्हीही सांगा तुम्हाला ओवीचं उत्तर आवडले की नाही, कमेंटमध्ये नक्की मेन्शन करून सांगा. आणि दुसरी गोष्ट, हाच प्रश्न तुम्ही तुमच्या मुलांना पण विचारून बघा, म्हणजे कसं काय म्हणतात रियालिटी चेक, की आपण कुठे आपली मुलं किंवा आपण जे शिकवतो आपल्या मुलांना ते त्यांच्यापर्यंत पोहोचतंय की नाही हे तुम्हाला कळेल. सो नक्की चेक करा, नक्की ट्राय करा आणि मला सांगा की काय उत्तर आलं. कदाचित फनी उत्तर पण येऊ शकतात. ओके, आणि दुसरी गोष्ट, अजून काही चॅलेंज असतील तुम्हाला जे वाटतं तुम्ही मी Oviला विचारावं, तर नक्की ते मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की ट्राय करेन ते Ovi बरोबर. चला आता आपण जाऊया पुढच्या दिनचर्याला. हा, काय मस्त उत्तर दिली ना. हे काय बोलत होती रे? हे?
मी बोलत होते समाधान म्हणजे जेव्हा तुम्हाला समजा 4 बोंबील वाढले तर ते 4च खायचे असतात.
हा? हा.
चौघांकडून एक एक घेऊन त्याचे 8 नसतं करत, त्याला समाधान नाही म्हणत.
एक मिनिट,
त्याला कालचं जे रील केले ना, हावरेपणा
एक मिनिट, ते माझं प्रेम आहे, मला आवडतं.
आम्हाला विचारा ना, आम्हाला तेव्हा असं वाटतं का?
आणि
आम्हाला पण ते विचारा.
नाही पण ते सोडा, Oviचं उत्तर कसं वाटलं ते सांगा.
दे मी प्रेम करतो ना, मी हे देतो ना, दे झालं घे आता.
बोंबील आणि माझं जीव की प्राण आहे, तो तिकडे मला थोडा असा प्रॉब्लेम होतो.
थोडासा नाही, खूप प्रॉब्लेम होतो ना, आम्हाला पण प्रॉब्लेम होतो. आमचा काय वाटा कमी जातो त्याच्यात. 2 घेतले तर एक तुम्हाला द्यायला लागतं.
ए ते सांगा तू पण Oviची उत्तरं कशी वाटली ते सांगा ना.
Oviची उत्तरं खूप छान होती.
मग असं वाटतं ना की आपण एकदम
हो, मी खूप मेहनत घेते तिच्या मागे, दिसते ती.
<laughs> मी नाही घेत.
<laughs> तुम्ही असता का घरी?
बघितलं असंच तर रे बाप.
नाही, पण तुम्ही मला शिकवलं आणि मी ते तिला शिकवलं.
चांगलं तुला माहिती आहे सारवा सारव कशी करायची.
तुमच्याकडून ते पण तुम्ही मला शिकवलं आणि तेच मी तिला शिकवलं.
सो नाश्ता अजून तयार होतोय, पण साला मला आता काम लागलंय आणि किचकट काम लावलंय. एक आधी ॲक्च्युली इनो आणायचं आणि दुसरं ओवीच्या स्कूल्समध्ये पेबल मागवलंय. पेबल म्हणजे जो आपला दगड असतो ना, गोल गरगरीत गुळगुळीत दगड, तो मागवलाय. तर तो कुठे मिळेल? इकडे सगळ्या सिमेंट कॉन्क्रीटच्या दुनियेत पेबल कुठे मिळेल? तो आता शोधायला लागेल मला, बघूया. ए बाबा, चला आधी इनो घेऊया. ताई एक इनो द्या ना. सो मी इनो घेतलंय. आता इकडे समोरच एक साईट आहे, तिकडे खणकाम झालंय, तिकडे मिळेल, बघूया कदाचित. हो, मला हा एक दगड इथल्या इथे मिळालाय. मी बोललो ना, मला माहित होतं प्रोजेक्टचे असं काम जिथे चालू असेल तिथे असा दगड मिळेल, पण आता आज जास्तीच मोठा आहे. अच्छा रुतेल, बरोबर. नाही तिकडे नाही जाते, नाही बरोबर ते. हाच देवटा हा एक ठेवतो हातात, तर बघूया. ही साईट आहे इकडे, हा मिळाला. किती डोकं चालतं ना माझं. चल धुवून घेऊया, बघूया. शी, घरी जाऊन परत धुवात लागेलच. ओके, सो इनो घेतला आणि हा मिळालेला आहे पेबल. आता ह्याच्यातच ओवीला समाधान मानायला लागेल, नाही तर मग माहित नाही.
इतना बड़ा पेबल मैंने आज तक नहीं देखा.
हा चालेल ना, चालेल ना? हा मग आधी धुवू दे मला. चला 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 चला. कुठून आणला माहितीये का? दारिस्त्यावरून. हा धुवून देतो. ओके,
नंतर करा ना, पहिले जेवून घ्या.
दारिस्त्याला जाऊन आणलाय, समज आहे धुतलं.
हे काय पण एवढ्या लवकर कसे आहे तुम्ही दारिस्त्यावरून?
ए खरं तुमच्यासाठी काय पण रे ओवी. पण चालेल ना?
एवढ्या लवकर? हा हा,
नक्की नाही चाललं तरी ह्याच्यातच समाधान मानायला लागेल. असले असले. अरे पण आता इकडे कुठे शोधत तो आणलाय तो बघ. एक तर किती डोकं मी सॉरी दारिस्त्याला जायला लागलंय मला. ओवी तुम्हाला चालेल ना? ओवी आणि ऐकून घ्या, ऐकून घ्या. मी तिला एवढं विचारलं, ती बोलली एवढा. बोलले की नाही?
मी एवढा बोल.
हा आता त्याच्या हातात बसवा ना, तो तेवढाच आहे.
ओके.
ओवी काय मानायचंय, काय मानायचंय? जे बस, that's the word today. कळलं? <laughs> उद्या आता जे आपले व्ह्युअर्स विचारतील ते मी तुम्हाला विचारणार.
कोणतं विचारणार मराठी सर?
बायको पप्पा नाश्ता करतात, चहा चपाती. पप्पा बायको माझ्याशिवाय नाश्त्याला बसत नाही. माझा नाश्ता हे काल पण होते ना, हे कालच आहे.
भाकरी गरम गरम ताजी आहे.
Very good, thank you. वा मस्त वाटते ओवी. ओवी बोलतोय फ्रेंड. तर नाश्ता आहेच आजचा आणि पप्पाने केळी आणली आहे, सो केळी पण खाणार दोन. आता बाबू वर आलाय, मागाशी काय होत.
<laughs> मग अशी टॅच झालेली दोघं पण. हे मला आवडतं. आधी मम्मी असं होतं, मग नंतर आले म्हणजे बाबू.
याला माझे बापू
ए काय Ovi, आजचा वर्ड काय आहे? काय वर्ड, लवकर बोला. काय काय जोरात ऐकायला नाही आलं आम्हाला. व्हेरी गुड, समाधान.
येले ये
चला हे चला चला, टाइम नाही. ए रेनकोट बिनकोट घाला चला. आजचा डबा पण पॅक्ड आहे, ऑफिसमध्ये खोलूनच दाखवेन. पण हा बघा, हा स्पेशल आयटम आहे आजचा, दाखवून.
काल तुम्ही दाखवलं ना नीट उघडून, असं वरच्या वर फिरवला.
हो रे माझी बायको.
ठीक आहे, आताच दाखवते मी.
तुम्हाला वाटतं का माझ्या बायकोने माझ्याबरोबर रील करावे अजून? लाईफ फुटेज खाते माझी बायको बाबा.
फुटेज म्हणजे वेळ पाहिजे ना आपल्या, टाइम टाइम तेव्हा तुम्ही रिच्युअल फॉलो करत असता ना.
ए, घरी असताना. <laughs> सो हा झालोय मी तयार. जय शिवराय. Ovi पण रेनकोट घालून आहे. Remember the word of the day, समाधान.
त्याची बोंबील येते ना, आपण वर्ड रिपीट करूया आपण.
काय?
त्या दिवशी बोंबील मच्छी आणू ना, आपण रिपीट करूया वर्ड.
चला बाय बाय.
एवढ्या लांब का जात आहे?
टाईट बांधायला नको.
2A पर्यंत जातील तुम्ही ना?
काय ते?
2A पर्यंत जातील ना तुम्ही? समाधान.
ओके
अप्पा, रेनकोट काढण्यामध्ये पण काय असतं माहिती? समाधान.
चला दादा, लई शाणे बनू नका. चला Ovi माझी रेडी आहे मस्त. बाय. हाय बसायला जागा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय सोये. तर रेनकोट काढला. Bye bye, good day. चष्मा कुठे आहे? हा बाय बाय. फायनली मी पोचलो ऑफिसला आणि कोण आले बघा, माझा भावाला आहे बुलेटवर. या डागडुग डागडुग. हा चला, thank you baby, मला सुखरूप पोचवल्याबद्दल. चला मी आता जातो वर, लॉग इन करतो. फायनली पोचलो. चला झालं लॉग इन, आता टीका लावून येतो. फटाफट करूया. आज पण ऑफिसचे व्हिडिओ आता त्याला कमीच होणार आहे. सो जेवढं दिसेल तेवढं दिसेल, त्याच्यात समाधान माना. ठीक आहे
वही हमको आगे बढ़ना है and easier for client team members also to select that and lesser options also basically. So if you
मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऑफिसचा कंटेंट कमी असणार आहे, कारण सगळे बिझी झाले आहेत. <laughs> पण जेवणाचे डबे नक्की दाखवणार. ढोकळा आहे, हे भात, नाचणीची भाकरी, लाल माठ, वाल आणि डाळ. हे माझं फेवरेट कॉम्बिनेशन आहे. डाळ भात हे बेस्ट कॉम्बिनेशन. चला जेवण झालं, आता डबे धुऊया आणि मग कामाला बसूया. ढोकळा संध्याकाळसाठी ठेवला, तर मग संध्याकाळी काय खायला भूक लागली तर काय खायला नसतं है ना.
4 वाजलेत, ब्लॅक कॉफी टाइम. आता वाजले 6:15 आणि आता आज सकाळी ढोकळा ठेवलेला तो आता खातोय मी आणि मयुरी आणि आनंद आणि मयुरी आणि आनंद.
आणि आनंद. Thank you Darshan.
Okay, dhokla खाऊन झालाय. 2 रील पण शूट केल्यात, कारण बसून बसून खूप बोर झालो. काम पण भरपूर केलं. आता परत एक ब्लॅक कॉफी घेतली आहे, आता काम करूया. चलो. ओके, सो आजचा दिवस संपलेला आहे, काम भरपूर झालंय, मजा आली आज काम करायला. आज मी ॲक्च्युली पायथनचा एक प्रोजेक्ट करतोय. पायथन तुम्ही ऐकलंच असेल, जे कॉर्पोरेटमध्ये त्यांना माहीत असेल की पायथन काय. सो पायथनमध्ये मी 2-3 रिपोर्ट्स बनवले, खूप मजा आली. असं कुठलं अचिव्हमेंट करायला खूप मजा येते. आणि मेन आजचा जो थीम आहे आपल्या व्हिडिओचा, समाधान. मला एवढं समाधान मिळालं तो रिपोर्ट सक्सेसफुली सेंड झाल्यावर. सो खूप मजा आली आज काम करायला. आज स्ट्रेस नव्हता. असं काय बोलू, ते कामाची जी मजा होती त्याच्यामुळे माझा दिवस खूप चांगला गेला आजचा. सो thank you हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायसाठी. आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि आजचा मेसेज लक्षात ठेवा, समाधान मानायचं. आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच INMarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.